राजू ढाणे आपले पंचायत समितीचे उमेदवार, आपल्या या गणातल्या आपले जिल्हा परिषदचे उमेदवार अजित साळुंके सर, त्याचबरोबर दुसऱ्या आपल्या उमेदवार काशीच्या आपल्या जाधव ताई आणि या तिन्ही उमेदवारांचं जे चिन्ह आहे हे कमळ आहे आणि कमळाच्या समोरचं बटन दाबून आपलं सर्वांचं बहुमोल असं मतदान हे आपण या तिन्ही उमेदवारांना आपापल्या गटात गणात द्यावं आणि निवडून आणावं ही विनंती या निमित्तानं आपल्याला सर्वांना मी करू इच्छितो. आज अतीत मध्ये आल्यानंतर आणि नक्कीच हे गाव या तालुक्यातलं एक राजकीय दृष्ट्या प्रगल्भ असणारं गाव आहे. या गावाचा विचार हा तालुक्यामध्ये सगळीकडं पूर्वी सुद्धा चालत होता आणि आज सुद्धा अतीत मध्ये काय शिस्त आहे, अतीतमध्ये काय ठरतंय या गोष्टीकडं तालुक्याचं आणि आपल्या जिल्हा परिषद गटाचं पण लक्ष असतं, ही वस्तुस्थिती आहे. अजित साळुंके सरांना उमेदवारी जिल्हा परिषदची मिळाली, आपली पंचायत समिती गणाचे उमेदवार काशीळला आपल्या जाधवताईंना गेली. ह्याचा अर्थ अतीतकरांनी अशी समज कृपा करून करून घेऊ नका की आमच्याकडे दुर्लक्ष झालं आहे, असं कधीही अतीतच्या बाबतीत होणार नाही, हे अगदी स्पष्टपणे मी सांगू इच्छितो. मी मनोज दादा अगदी उदयनराजे, आमचं एकतर या गावावर प्रेम सगळ्यांचं भरपूर आहे, कारण तुम्ही सगळ्यांनी आमच्या सगळ्यांवर प्रेम भरपूर केलं ही वस्तुस्थिती आहे. आणि नक्कीच जरी आजच्या या निवडणुकीमध्ये आम्हाला उमेदवारी देऊन ज्या आपल्या अपेक्षा होत्या त्या आम्हाला पूर्ण करता आल्या नसल्या तरी जे पुढच्या ज्या काही संधी उपलब्ध होतील, ज्या वेळेला पुढं निवडणुका झाल्यानंतर आपली जिल्हा परिषद तर भाजपची होणारच आहे, हे म्हणजे आपल्या मंदिरात उभा राहून मी सांगतोय. या जिल्ह्याचं वातावरण बघितलं तर जिल्हा परिषद ही भाजपच्या विचाराची 100% होणार ही वस्तुस्थिती आहे. आणि ते झाल्यानंतर नक्कीच आपल्या गावातील कार्यकर्त्यांना जे इच्छुक उमेदवार होते, जे कोणी होते त्यांना बरोबर घेऊन जिल्हा परिषदमध्ये सुद्धा विकृत वगैरे आता नवीन कायद्यामध्ये बदल करून आलाय, त्याच्या माध्यमातून आपण संधी देण्याचा प्रयत्न मी मनोज दादा नक्की करू, हे मी अतीतकरांना शब्द देऊ इच्छितो. पण अतीतकरांनी पण आम्हाला आता तेवढी साथ दिली पाहिजे. तुम्ही सुद्धा आता जरा आमच्या बरोबर ताकदीनं राहिलं पाहिजे, कारण आता सगळ्यांचं लक्ष अतीतवर आहे. राजू ढाणे आबा इथं आहेत.
आता आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की तालुक्याच्या राजकारणात अनेक वर्ष राजेंद्र ढाणेंनी उदयनराजेंच्या बरोबर काम केले. आज त्यांचे एक विश्वासू म्हणजे काय म्हणायचं, सहकारी म्हणा, एक विश्वासू हे म्हणून ते त्यांना तालुक्यामध्ये ओळखलं जातं. आज ते भाजपचे उमेदवार आहेत. आता ते भाजपचे उमेदवार आहेत तर उदयनराजे काय त्यांच्याच विश्वासू सहकार्याच्या विरोधात उमेदवार उभा करणार आहेत का? कसं करतील? आज ज्या माणसाने एवढा वेळ दिलाय, ज्या माणसानं कष्ट केले, ज्या माणसानं चांगले वाईट दिवस बघितले, आज त्याच्याच विरोधात उदयनराजे उमेदवार कसा देतील? ह्या सगळ्याचा विचार आपण करा. त्यामुळे हे जे आहे, हे जे चाललंय ते नुसतं आयडिया आहेत, ह्या टॅक्टिक्स आहेत मतं मिळवण्याचं, इकडे लक्ष देऊ नका. आपलं ठरलंय, कमळ हे आपलं चिन्ह आहे आणि कमळालाच आपण सगळ्यांनी मतदान करायचे.